नाशिकच्या वडाळा रोडवरील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये एका बालकावर उपचार सुरू असताना सलाईनमध्ये अळी आढळून आली होती. धीरज सोनवणे यांचा लहान मुलगा हितेश हा व्हायरल इन्फेक्शननं आजारी असल्यानं त्यावर सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. या संदर्भात धीरज सोनवणे यांनी हॉस्पिटल व्यवस्थापनाकडे तक्रार केली. वास्तविक साखळी श्रेणीतील हे बडे हॉस्पिटल असतानाही त्यांच्याकडून अक्षम्य चूक घडली होती. रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा हा गंभीर प्रकार उघडकीस आल्यानं खळबळ उडाली होती. पुढे मात्र सह्याद्री हॉस्पिटलनं हे प्रकरण अंतर्गतरित्या दाबण्याचा प्रयत्न केला. मात्र या घटनेची गंभीर दखल स्थानिक आमदार देवयानी फरांदे यांनाही घ्यावीच लागली. विधिमंडळाच्या अधिवेशनात आईस्क्रीममध्ये आढळलेल्या तुटक्या बोटाचा प्रश्न चर्चेला आला असता त्याला पूरक प्रश्न म्हणून आमदार देवयानी फरांदे यांनी सह्याद्री हॉस्पिटलमध्ये सलाईनमध्ये अळी आढळून आल्याचा मुद्दा उपस्थित करून सभागृहाचं लक्ष वेधून घेतलं.
आणि दुसराच थोडासा स्कोपच्या बाहेरचा विषय, पण अतिशय गंभीर आणि महत्त्वाचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय. नाशिकमधल्या एका सह्याद्री हॉस्पिटलमध्ये एका लहान मुलाला सलाईनमधून अळी दिसली, अळी सापडली. त्याला सलाईन जे लावण्यात आलं होतं त्याच्यामध्ये अळी सापडली. तर राज्याच्या औषध व म्हणजे अन्न व औषध प्रशासन खात्याने त्या विषयाच्या बाबतीमध्ये काय कारवाई केली? त्या सलाईनची कंपनी आहे त्याच्यावरती आपण ॲक्शन घेतली आहे का? आणि त्या बॅचमध्ये निर्माण झालेले सगळ्या सर्व सलाईन जे आहे हे नष्ट करण्यात आलेले आहे का? आणि सदर हॉस्पिटलने एवढं होत असताना देखील मुजोरी दाखवत त्या मुलाकडनं पूर्ण बिल वसूल केलेलं आहे, तर ते बिल त्याला परत केलं जाईल का? आणि त्या हॉस्पिटलवरती कुठली कारवाई केली जाईल?
वास्तविक मंत्री महोदयांना सुद्धा सह्याद्री हॉस्पिटलमध्ये घडलेल्या घटनेची कल्पना नव्हती. त्यांनी चौकशी करण्याचे निर्देश दिले. एवढ्यावरच हा विषय थांबत नाही, तर अन्न आणि औषध प्रशासनानं स्थानिक स्तरावर काय कारवाई केली, त्यांनी याकडे का डोळेझाक केली, हेही एक कोडे आहे. Disha News वृत्तवाहिनीनं सह्याद्री हॉस्पिटलमध्ये घडलेल्या घटनेचे वृत्त प्रसारित करून प्रकरणास वाचा फोडली होती, पण कुठेतरी घोडे पेंड खाल्ले आणि या प्रकरणावर पडदा पाडण्यात आला. विधिमंडळात हा विषय चर्चेचा केंद्रबिंदू ठरला असून अन्न आणि औषध प्रशासन, पोलीस प्रशासन आणि सह्याद्री हॉस्पिटलबरोबरच संबंधित सलाईन कंपनी यांचीही चौकशी होण्याचे संकेत शासकीय सूत्रांनी दिले आहेत. सिकंदर पठाणसह गुड्डू शेख, Disha News, नाशिक.